नमस्कार, मी ज्योतिष मार्गदर्शक Rahul guruji Khandvikar. आजचा विषय आहे विद्यार्थी अवस्थेतील मुला मुलींचा अभ्यासात लक्ष न लागणे, मन सतत विचलित होतं, अभ्यासाला बसलं की मन लागत नाही, परीक्षेच्या वेळेला अभ्यास विसरला जातो, डिप्रेशनमध्ये लेकरं जातात. हा सगळ्यात मोठा प्रश्न आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे आणि त्याचं सुलभ उत्तर सुद्धा आज आम्ही तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आपल्याला अडचण कशामुळे होते आणि अडचणीवर उपाय काय आहे, मी तुम्हाला सगळं काही सांगणार आहे. जे मुलं मुली अभ्यास करतात त्यांची वेळ बदलणं अत्यंत गरजेचं आहे. भरपूर मुलं संध्याकाळी दहा ते रात्री दोन वाजेपर्यंत अभ्यास करतात, ही अत्यंत चुकीची वेळ आहे. शास्त्रानुसार ती वेळ अत्यंत अशुभ मानल्या गेलेली आहे. त्या वेळेत तुम्ही अभ्यास करताल तर तुमच्या लक्षात राहणार नाही, परीक्षेच्या वेळेला विसरल्या जाईल, मनाची स्थिरता लागणार नाही. दुसरी गोष्ट, कितीही अभ्यास करताल तर तुम्ही निगेटिव्ह एनर्जीमध्ये जाताल. सतत आपल्या मनामध्ये एक भीती निर्माण होईल की मी पास होईल का नाही, मला रिझल्ट चांगले लागतील का नाही, हे सतत आपण ह्या गोष्टींची चिंता करू. ती वेळ चेंज करा. योग्य वेळ अभ्यासाची कुठली आहे हे जाणून घेऊया. सकाळी चार ते सकाळी सहा पर्यंत अभ्यास करावा. अभ्यासामध्ये मन लागतं, अभ्यास कीर्तिवान होतो आणि आपण केलेला अभ्यास आपल्याला वेळेला तो लक्षात येतो. परीक्षेच्या वेळेला अभ्यास लक्षात येऊन आपली कीर्ती होते, मार्क सुद्धा आपल्याला चांगले पडतील आणि आपण चैतन्यवान होऊ, ऊर्जा चांगली होईल, निगेटिव्ह एनर्जी तयार होणार नाही, मनामध्ये निगेटिव्ह विचार येणार नाहीत, आपण चैतन्यवान ऊर्जावान राहू. ही वेळ मात्र लक्षात ठेवावी. दुसरी गोष्ट, आपण ज्या जागी अभ्यास करतो त्या जागी आपण शय्यास्थानावर आपण अभ्यास करू नये. पलंगावर किंवा आपण ज्या अंथरुणामध्ये झोपतो त्या अंथरुणावर बसून अभ्यास करू नये. आळस येतो, मन स्थिर होत नाही, अज्ञात चक्र स्थिर होत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. आपल्याला स्पेशल रूम असेल तर स्पेशल रूममध्ये अभ्यास करावा. तिथं मन विचलित होईल असे फोटो लावू नयेत, पितरांचे फोटो लावू नयेत, कीर्तिवान पुरुषांचे, आध्यात्मिक पुरुषांचे फोटो लावावेत. त्यानंतर दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची अशी आहे की आपण कुठल्या दिशेकडे तोंड करून अभ्यास करावा व कुठल्या दिशेकडे तोंड करून अभ्यास करू नये हे जाणून घेऊ. दक्षिण दिशा व पश्चिम दिशा ही अभ्यासासाठी अतिशय घातक आहे. मन स्थिर होणार नाही, कितीही जरी अभ्यास केला तर निगेटिव्ह एनर्जी तयार होईल, विचलित होईल, कीर्ती होणार नाही. शास्त्रानुसार त्या दोन्ही दिशा अशुभ मानल्या गेलेल्या आहेत, त्याच्यामुळं तिथं अभ्यास करू नये. पूर्व उत्तर दिशा अतिशय शुभ मानल्या गेलेली आहे. पूर्व दिशाकडे उत्तर दिशेकडे तोंड करून अभ्यास करावा. जिथं आपण अभ्यास करतो, ज्या टेबलवर आपण अभ्यास करतो तिथं तीन मोर पंख लावावेत. त्यानंतर तिथं कुठलेही मन विचलित होईल असे फोटो लावू नये.
आपण ह्या गोष्टी नियमानुसार पाळल्या पाहिजेत. दुसरी गोष्ट अशी की पूर्व दिशेकडं जिथं आपण अभ्यास करतो पूर्व दिशेच्या भिंतीला पश्चिमेकडे तोंड करून सरस्वतीचं यंत्र लावावं. ते यंत्र स्क्रीनवर येत आहे, ते यंत्र तसंच यंत्र लावावं. लेखणी गणपती, हातात लेखन घेतलेला गणपतीचा फोटो जसा स्क्रीनवर येत आहे पश्चिम दिशेच्या भिंतीला लावावा, म्हणजे पूर्वाभिमुख लावावा. अभ्यासाच्या वेळेला त्या दोन्ही फोटोंचं दर्शन घेऊन अभ्यासाला बसावं. एवढंही करून जर आपलं मन स्थिर होत नसेल, सतत लेकरं निगेटिव्ह एनर्जीत जात असतील, मुलींना हा जर जास्त त्रास असेल तर मुलींसाठी गणपतीची उपासना अत्यंत गरजेची आहे. गणपतीची उपासना काय केली पाहिजे? ही उपासना आपल्याला एक्केचाळीस दिवस करायची आहे. ओम गंग गणपतये नमः ह्या मंत्राचा दररोज एकशे आठ वेळेस मुलींनी जप करावा. मासिक पाळीमध्ये हा जप करू नये. मासिक पाळी संपल्याच्या नंतर परत जप चालू करावा. हा एक्केचाळीस दिवस जप करावा. त्यानंतर मुलं डिप्रेशनमध्ये जात असतील, भीती निर्माण होत असेल, कुणाचे न कुणाचे तरी सतत विचार डोक्यात वाईट येत असतील मुलांच्या, तर त्यांनी मारुतीची उपासना करावी, हनुमान चालिसेचा पाठ करावा, तो पण संध्याकाळी करावा. एक्केचाळीस दिवस तो हनुमान चालिसेचा पाठ करावा, तुम्हाला शुभ एनर्जी प्राप्त होईल. यामधून आपल्याला एक फायदा मात्र निश्चित असा होईल की जो जो काही आपण अभ्यास करत आहोत त्याच्यातून आपल्याला कीर्ती प्राप्त होईल, निगेटिव्ह एनर्जी तयार होणार नाही. मी जे काही सांगितलेले उपाय आहेत हे उपाय आपल्याला करणं गरजेचे आहेत. दुसरी गोष्ट असं, एवढं करूनही जर त्रास होत असेल तर योग्य ज्योतिषकारांना आपली जन्मपत्रिका दाखवून, मुला मुलींची जन्मपत्रिका दाखवून त्याचा सल्ला घेतला पाहिजे. त्या सल्ल्यानुसार आपण उपाय करून चाललं पाहिजे आणि आपल्या विद्यार्थ्यांना यश प्राप्ती करून देण्याचं काम ज्योतिषकार योग्य पद्धतीने करतील. त्यानंतर आपण आपली कुंडली दाखवल्याच्या नंतर तो उपाय आपण घरच्या घरी सुद्धा करू शकतो. असे सुद्धा उपाय ज्योतिषकारांकडे असतात, ते सुद्धा आपण घेतले पाहिजेत. अधिक माहितीसाठी संपर्क करा. धन्यवाद.